दिवसा ऊन पडेल, काही काही ठिकाणी दुपारनंतर, कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडेल आणि रात्रीच्याला परत पावसाचं वातावरण तयार होईल. ठिकठिकाणी पाऊस पडेल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 25 आणि 26 दरम्यान राज्यात 2 दिवस वातावरण कोरडं राहील, म्हणजे चांगलं ऊन तापन, म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये 27 सप्टेंबर, 28, 29, 30च्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ह्यामध्ये 27 ते 30 दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला, नदीच्या तीरावर, नदीच्या काठावर बांधू नका. त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा, कारण ह्या पावसामध्ये म्हणजे जे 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 धरणं आहेत त्या धरण क्षेत्रामध्ये, त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचा देखील पाणी सोडावं लागणार आहे. म्हणजे धरणात पाणी सोडल्याच्या नंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गावात पाणी शिरू शकतं, म्हणून ही तुम्ही अगोदरच काळजी घ्यावी. खूप दिवसापासून 27 तारखेला पाऊस येणार आहे म्हणून ही सांगत आहे, पण शेतकऱ्याचे परत असे फोन आलेत की हे पाऊस आता आमचं सोयाबीन करण्यासाठी कधी उघडणार आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात 30 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर काय होईल, 30 1-2 तारखेला धुई येईल, त्याच्यानंतर पाऊस देखील कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं वेळ भेटेल तसं दुपारपर्यंत तुमचं सोयाबीन कापायचं, कापल्याच्या नंतर तितकं वाळल्याच्या नंतर ढिगल मारायचे आणि लगेच झाकून ठेवायचं. असं केल्याच्यानंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक सांगू इच्छितो, अंबड म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुका आहे आणि अंबड तालुक्यामध्ये रोहिलागड गाव आहे, तिथं ते एक तळं भरलंच नव्हतं, पण तिथले मला शेतकऱ्याचे फोन आले, अख्खा पावसाळा गेला, आमच्या तळ्यामध्ये पाणी नाही. तर मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही काय करा, एका रीलच्या माध्यमातून मी व्हिडिओ टाकलेला आहे, मी म्हटलं तुम्ही काय करा, मिठाचा प्रयोग करा. मिठाचा प्रयोग केल्याच्यानंतर 72 तासात त्या गावाला दररोज पाऊस सुरू होतो. पण त्याच्यानंतर म्हटलं की तुमचं तळं मात्र त्या मिठाचा प्रयोग केल्याच्यानंतर तुमच्या भागात मुसळधार पाऊस पडेल आणि तुमच्या तळ्याला पाणी येईल. आणि योगायोगानं सांगतो, ते प्रयोग करून आम्ही 4 ते 5-6 दिवस झालेत, माझ्याकडे व्हिडिओ देखील आहे. आज त्या शेतकऱ्यांचे फोन आले, आमचं तळं जवळपास आता 55% भरलं आहे आणि आणखीन फ्लो चालू आहे, तर रात्रीपर्यंत ते 100% भरून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे म्हणजे रोहिलागडमध्ये आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस झाला आणि ते रोहिलागडच गाव असं होतं की ते वाटल्यास तुम्ही कोणी सर्च करून तिथं नातेवाईक असेल तर विचारू शकता, तिथं काही पाऊस पडलाच नव्हता. पण पाण्यात देखील, तळ्यात देखील असं पिण्यासाठी सुद्धा पक्षाला पाणी नव्हतं. तिथं ह्या पाऊस आताच्या ह्या कालच्या रात्रीच्याच पावसात 55% तळ्यात पाणी आलं आहे. मी एका रीलच्या माध्यमातून टाकले आणि आणखीन एक परत टाकणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात मात्र 27, 28, 29 दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळं माझी शेतकऱ्याला विनंती आहे, तुम्ही काय करा, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका, आपली जनावरांकडे झाडाच्या खाली बांधू नका. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त होणार आहे. नांदेड जिल्हा एक जरा जास्त पडणार आहे, परभणी जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, जालना जिल्हा एक जास्त राहणार आहे, बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, धाराशिवकडे एक राहणार आहे, अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे, त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे, त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे, संगमनेर अहिल्यानगर जरा जास्त पट्ट्यात राहणार आहे, जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई नाशिक आणि त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे. नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे, नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता ह्या पावसात शेवटचा पाऊस पडून जाणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, इतक्या दिवस पाऊस चालू आणि हे बंद कधी होणार आहे? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 30 सप्टेंबरपासून ते 10 ऑक्टोबरपर्यंत राज्यात पाऊस विश्रांती घेणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं काय करा, सोयाबीन काढू शकतात, कोणत्या पिकाच्या फवारण्या असेल तर ते करू शकता, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 10, 11, 12 ऑक्टोबरच्या दरम्यान एकदा थोडासा पाऊस येईल, पण हे देखील जास्त प्रमाण नसणार आहे, व्याप्ती नसणार आहे. त्याचा अंदाज लगेच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये परत दिला जाईल. धन्यवाद.